नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार मुळ्याचे पराठे. चार मुळे आहेत आणि त्याची पानं. आपल्याला मुळा किसून घ्यायचे. मी सगळे मुळे किसून घेते. पानं पण चिरून घेऊया बारीक. मी पानं चिरून घेते. आपल्याला ह्याच्याला मीठ लावायचं होतं. मीठ लावून त्याचं पाणी काढून घेऊ आपण, म्हणजे त्याचा उग्रवास येणार नाही. हे पाच मिनिटं असंच ठेवून देऊया आपण, त्याला पाणी सुटेल. मग भाजी कशी करायची ते दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी हे बघा, मी आल्याचा एक तुकडा, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे पण वाटून घेते. त्याच्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, तो पण किसून घेते. मी याचा आता हे बघा असं पाणी काढून घेऊया आपण. मग त्याला धुवून घेऊ, चाळणीत घेऊन म्हणजे मीठ सगळं निघून जाईल. मी आता हे स्वच्छ धुवून घेते. मी गॅसवर कढई ताप आणि त्याच्यात एक टेबल स्पून तेल टाकले. आता आपण त्याला फोडणीला हिंग टाकूया आधी आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट. आता हा तो किसलेला मी कांदा एक मध्यम आकाराचा तो टाकून घेते. थोडासा परतून घेऊया आपण, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे.
कांदा परतला गेला. आता आपण हे मुळ्या टाकून घेऊया. आता आपण थोडंसं टाकायचं मीठ होतं मगाशी म्हणून मीठ कमी टाकायचं. धणे पावडर एक चमचा टाकली, हळद अर्धा चमचा, तिखट पण अर्धा चमचा टाकायची, जिरे पावडर टाकायची अर्धा चमचा आणि अर्धा ते एक चमचा जिरे पावडर, थोडासा गरम मसाला तो पण अर्धाच. आता ह्याला आपल्याला बाफल्यावर शिजवायचे. एक चमचा छोटा साखर. याच्यावर मी आता झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेते. आपली भाजी शिजली, हे बघा. आता गॅस बंद करते आणि थंड करायला ताटात काढून घेते. म्हणजे आपल्याला परोठा चांगला व्यवस्थित करता येईल. मी आता हे पाच ते दहा मिनटं थंड करून घेते. मी आता पीठ भिजून घेते गव्हाचं. एक कप घेतले. त्याच्यात आता ह्याच्यात पण एक टेबल स्पून आपल्याला तेल टाकायचं आणि हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचे. थोडं थोडं पा पाणी टाकून म्हणजे आपला परोठा व्यवस्थित होईल.
मी हे मळून घेते. आपलं पीठ बघा घट्ट, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम नरम पण नाही. आता ह्याला आपण थोडंसं परत वरनं तेल लावूया आणि हे असंच पाच मिनटं झाकून ठेवते ह्याला. मग आपण पराठे करायला घेऊया. आपल्या बघा पीठ चांगलं भिजले. आता आपल्याला एवढा गोळा एक घ्यायचा आहे. आपण थोडंसं एक परोठा तयार झाला, काढून घेते. आता दुसरा. असं करून घ्यायचं. सावकाश लाटायचा, हलक्या हाताने. हा परोठा आता मी करून घेते. आपले मुळ्याचे परोठे तयार झालेले आहेत. माझा हा मुळ्याच्या परोठ्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.